नमस्कार, मी लतिका. आज आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवूया. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा चाळून अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. एक चमचा जिरं टाकायचं, छोट्या आकाराचा चमचा आहे, छोटा एक चमचा ओवा टाकायचा, चांगलं चोळून टाकायचा. छोटा अर्धा चमचा मिरीपूड टाकायची काळी. आणि काय माहिती आहे का, ताजे मिरी जे असतात का नाही, म्हणजे ताजं कुटून टाकायचं, पावडर पहिली लई दिवसाची बनवलेली टाकायची नाही. छोटा एक चमचा मीठ टाकायचे, तुम्ही चवीप्रमाणे. ह्याला कसं काय माहिती आहे का, थोडंसं मीठ जास्त लागतं. आता हे काय करायचं, पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपल्याला कसं तेल टाकायचं का नाही, वाटीप्रमाणे जर तुम्ही घेतलं का नाही, तर ह्या 6 वाट्या जर झाल्या का नाही, अर्धा किलोमध्ये 6च वाट्या होतात. तर त्याच्यापेक्षा आता हे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तेल ठेवले मी गरम करायला. तेल बघा कडक गरम झालेलं आहे आणि मी ही पळी घेतलेली आहे बघा, जी कालवणाची जी आपण घेतो ना ती पळी आहे. आणि तीच बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला मी वतून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा अशा पद्धतीमध्ये अर्धाचा आपले जे अर्धी वाटीपेक्षा कमी टाकायचं आणि कडक गरम टाकायचे बरं का. हे बघा गरम आहे. आता हे मिक्स करून घेते. तेल मी बघा पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे मस्त असं. त्याच्यापेक्षा जास्त अजिबात तुम्ही तेल टाकू नका. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स बी टाकू शकता, 1 चमचा मिरची पावडर टाकू शकता. मिरची पावडर अर्धा चमचा टाकायची, चिली फ्लेक्स 1 चमचा टाकायचा. ह्याच्यामध्ये थोडं थोडं आता पाणी घ्यायचं आणि घट्ट मळून घ्यायचं. मस्त असं बघा मळून घेतलेलं आहे. आणि मी 1 ग्लास भरून पाणी घेतलं होतं, तर अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं जास्त पाणी गेलेलं आहे. एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पीठ लूज पण करायचं नाही. तर ह्याला काय करते, 2 मिनटं मी चांगलं मळून घेते आणि मग आपण लगेच बनवायला घेऊया. पीठ बघा मी 5 मिनटं परत चांगलं मळून घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ मी झाकून ठेवलं होतं. आणि आपल्या पळपुटाच्या मापानंच गोळा घ्यायचा लाटायला. थोडंसं वाटलं तर तुम्ही तेल पण लावू शकता लाटताना, नाही तर पीठ जरी लावलं तरी चालेल. आणि एकदम पातळ लाटायचं मस्त असं बघा मी पातळ लाटून घेतलेलं आहे सगळ्या साईडनं, जेवढा होता होईल एवढं पातळ लाटायचं, एकदम पातळ लाटलेलं आहे. आता आपण हे कापून घेऊया. तर ह्याला ना तुम्ही असं काट्यानं सुद्धा टोचू शकता थोडं थोडं, लहान मोठ्या आपल्या आवडीप्रमाणे करायच्या. अशा पद्धतीत बघा मी कट करून घेतलेले आहेत, जास्त अशा मोठ्या मोठ्या केल्या नाहीत, छोट्या छोट्याच केलेल्या आहेत. आता हे सगळे एका प्लेटवर मी काढून घेते. तेल ठेवले बघा मी गरम करायला आणि मी जशा होतील तशाच मी करून घेणार आहे, एकदम सगळ्या करून ठेवणार नाहीये. तर आता आपण अशा गॅस करणार आहे थोडा बारीक, कारण तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. सोडून घेते.
जेवढ्या कढईमध्ये बसतील ना तेवढ्याच बघा मी सोडलेल्या आहेत. गॅस परत मी फास्ट केलेला आहे कारण की गॅस होता मीडियम. मस्त बघा अशा फुगलेल्या आहेत. जर तुम्हाला ह्या फुगलेल्या नको असतील का नाही तर काय करायचं माहिती आहे का, आपण लाटल्यानंतर ना आपला काटा असतो का नाही किंवा कशानं पण असं थोडं थोडं टोचून घ्यायचं, म्हणजे एकदम प्लेन पण होतात ह्या. आणि ह्यांना म्हणजे असं गोल्डन कलरवरच फ्राय करायच्यात बरं का, तशा काढायच्या नाहीत. कारण जर साध्या असं थोडंसं साधारणसं असं पांढरं असताना तुम्ही काढाल आणि परत मग ते काय होतात माहिती आहे का, थंड झाल्यानंतर तुम्ही डब्यात ठेवल्यानंतर ते सॉफ्ट होतील. तर त्यासाठी एकदम गोल्डन कलरवर हे फ्राय करायचे. मस्त बघा कलर आलेला आहे. आणि एवढे जर कढई मोठी असले तर जास्त जरी सोडल्या तरी चालतील. मी थोड्या थोड्या सोडलेल्या आहेत कारण की छोटी थोडीशी कढई आहे, कारण थोड्या थोड्या सोडून का नाही चांगल्या गोल्डन कलरवर अशा फ्राय करायच्या. कलर बघा किती मस्त आलेला आहे. एकदम पण अशा लाल भडक अशा करू नका, कारण हे थोड्या वेळ बाहेर काढल्यानंतर पण अजून ह्याचा कलर चेंज होतो. पण ह्याच्या अगोदर पण मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत बरं का, खूप चविष्ट होतात आणि एकदम खुसखुशीत होतात. जे सांगितलेल्या मापाप्रमाणे जर तुम्ही केलं ना बरोबर. हे बघा आता ह्या मी सगळ्या काढून घेते, नितळून काढायच्या अशा चांगल्या काढून घेतल्यात बघा. असा कलर आला पाहिजे, अशा फ्राय करून घ्यायच्या एकदम कुरकुरीत बघा अशा पद्धतीत, तेलकट होणार नाहीत काही नाहीत, एकदम मस्त अशा. आणि आता हे अशा फुगल्यात का नाही काय काय बघा अशा टमटमीत फुगलेल्या आहेत. तर त्यांना काय करायचं माहिती आहे का, लाटताना ना असं काटा वगैरे घ्यायचा आणि सगळीकडे तुम्ही टोचायचं, आणि टोचलं का नाही की मग अशा होणार नाही, ते फुगणार नाहीत अशा पद्धतीच्या काट्यानं. आणि फुगल्या तरी पण चालू शकते बरं का, मस्त होतात बघा. अशा पद्धतीने करून बघा, प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे, तेलाचं प्रमाण पण व्यवस्थित घ्या, कमी जास्त करू नका. कमी जास्त केल्यावर पण काय होतं, तेवढ्यापुरत्या कडक होतील आणि नंतर मग सॉफ्ट होतील. आणि फ्राय करताना पण बघा हातात दिसत असेल अशा पद्धतीचा कलर आला पाहिजे, एकदम खुसखुशीत अशा होतील आणि खूप चविष्ट होतील. एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.